मंडळी, आज आपण पाहणार आहोत दापोली तालुक्यातील असोंड या गावातील मित्रांनो ग्रामदेवता श्री सोमजाई देवीचा शिमगोत्सव. घरासमोर सारवलेल्या अंगणात अशी कणेदार नक्षी पाहून मन प्रसन्न झालं. मंडळी, नेहमी आपण देवाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये जातो, पण शिमग्याला मात्र देव आपल्या भेटीसाठी आपल्या घरी येतो, म्हणजेच कोकणातील शिमगोत्सव. शहरातील लोकांना नेहमी प्रश्न पडतो की कोकणी माणूस मार्च एप्रिल महिन्यात बहुसंख्येने गावी का जातो, तर त्याचं कारण आहे शिमगा. चला तर मग मंडळी, शिमगा म्हणजे नक्की काय हे आपण या व्हिडिओमधून पाहूया. नमस्कार मंडळी, मी सुजित चोगले आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत दापोली तालुक्यातील असोंड या गावातील ग्रामदेवता आई सोमजाई देवीचा शिमगोत्सव. या असोंड गावातील माणूस कामधंद्यासाठी कितीही लांब गेला असला तरी शिमगा सणाला त्याचे पाय आपोआप गावाकडे वळतात. जसे घरट्याबाहेर उडालेल्या पिल्लांची चिमणी वाट पाहत असते, तसेच गाव आणि गावातील माणसं आपल्या चाकरमान्यांची शिमग्या सणाला वाट पाहत असतात. साधारणतः पाचशे घरांनी जोडलेलं हे असोंड गाव. आई सोमजाई देवीला वंदन करून या व्हिडिओला सुरुवात केली आहे. सनई आणि ढोलाच्या तालावर देवाच्या पालखीला हातावर खेळवत आणण्याचा आनंद फक्त शिमगोत्सवमध्येच. जागोजागी ठरल्याप्रमाणे पालखी ज्या ठिकाणी थांबते त्या ठिकाणी आईचं औक्षण आणि ओटी भरण्यात आली. सनई ढोलाच्या तालावर गावकऱ्यांनी पालखी नाचवायला ठेका धरला. आई सोमजाई देवीचं नाव घेऊन आणि हो हो वैऱ्या असं बोलून पालखी नाचवायला सुरुवात केली.
एका वाडीतून दुसऱ्या वाडीत घरे घेत घेत पालखी पुढे सरसवू लागली. सनईचा सूर आणि ढोलाचा ठोका पडताच फुलांची आणि गुलालाची उधळण झाली आणि आईची पालखी नाचवायला सुरुवात झाली. बघता बघता गावातील सर्व मंडळी या सोहळ्यात जमा झाली आणि मग पालखीला आणखीनच रंगत आली. या असोंड गावातील प्रत्येक व्यक्तीची आई सोमजाई देवीवर असणारी श्रद्धा पाहून मन प्रसन्न झालं. म्हणूनच या दिवसाला या गावातील प्रत्येक व्यक्ती या शिमगोत्सव धुळवटीला आवर्जून उपस्थित राहतो. गावठ्यांच्या इथे पालखी आल्यानंतर तिथे असणारा जमाव म्हणजेच या गावातील मुंबईकर आणि गावकर एकत्रित येऊन जो सहभाग या सोहळ्यात दाखवितात तो पाहण्यासारखा असतो. हो हो वैऱ्या असं बोलून प्रत्येक व्यक्ती या सोहळ्याला उत्साह देत असतो.
पालखी गावठ्यांच्या इथे बसल्यानंतर काही वेळ डीजेच्या तालावर नाचणारी ही तरुण मंडळी आई सोमजाई देवीचं गाणं लावून प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये असणारा उत्साह आपल्याला व्हिडिओमधून दिसून येतो. या धुळवट सोहळ्यात प्रत्येक व्यक्ती, अगदी तो लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत आपला आनंद उत्साह दाखवित असतो. गावठ्यांचे ते पालखी बसल्यानंतर तेथील महिला देवीचे ओटी आणि औक्षण करतात. पालखीमध्ये असणारे आई सोमजाई, काळकाई, मानाई, विठ्ठलाई, सोमेश्वर, रवळनाथ ह्या सर्वांचं मित्रांनो देखणं रूप पाहून मन प्रसन्न झालं. एक देव काठीवर असतो, त्या देवाचं नाव आहे मानकेश्वर.
जवळजवळ बारा तासांची ही धुळवट पालखी मिरवणूक सोहळा करून आई सोमजाई देवीची पालखी मंदिराजवळ येते. इतक्या बारा तासांची मिरवणूक सोहळा असून देखील प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर तोच उत्साह आणि तोच आनंद पाहायला मिळतो. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पालखी आल्यानंतर या गावातील अनेकांचे नवस फेडले जातात तर काहींचे नवस तिथे जोडले जातात. मानकरी देवीला गाऱ्हाणं घालतो. येणारी इडापिडा दूर कर आणि प्रत्येकाला सुखी ठेव असं बोलून आई सोमजाई देवीला गाऱ्हाणं बोलण्यात आलं.
आता अर्ज करताय.
नवस फेडून आणि नवस जोडून झाल्यानंतर पालखी पुढे आली. त्यानंतर आमची सोमजाई जाते ग हाती गजरा फुलांची माळ असं म्हणत भक्तगण नाचू लागला. आई सोमजाई देवीची पालखी मंदिराच्या इथे आल्याच्या नंतर मंदिराभोवती पाच प्रदक्षिणा मारण्यात येतात. पाच प्रदक्षिणा मारल्याच्या नंतर पालखी मंदिराच्या समोर आली. जशी लहान बाळाची नजर काढली जाते तशी आईची नजर उतरवली गेली.
नजर उतरवून म्हणजे चाक काढून झाल्याच्या नंतर पालखीमधील असणारे सहा देव आणि काठीवर असणारा मानकेश्वर फरार असे मित्रांनो हे सर्व देव घेऊन पालखी मंदिरामध्ये जाते. शिमगोत्सवमध्ये ज्याप्रमाणे पाषाणावरील चैतन्य पालखीत बसवलं होतं त्याचप्रमाणे शेवटच्या दिवशी पालखीतील देवीचे चैतन्य पुन्हा रूपी पाषाणरूपी बसवण्यात येतं. असा हा असतो असोंड गावातील ग्रामदेवता श्री सोमजाई देवीचा शिमगोत्सव समारोप म्हणजे धुळवट. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की शेअर आणि लाईक करा.